नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी गुड न्यूज आलेली आहे. 25 मार्च आज आणि आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वाटप झालेलं आहे. कोणत्या महिलेला पैशाचं वाटप झालेलं आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यामुळे शेवट पण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आज पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले. कोणकोणत्या महिला आहेत सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. वाटप कोणाला सुरू झालंय, किती महिलांना पैसे मिळालेत किंवा मिळणार आहेत, वाटप किती तारखेपर्यंत असणार आहे आणि तुमचा 10वा हप्ता हा कधी मिळणार आहे, पैसे वाटप सुरू झालेले आहे, ते सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की तुम्ही जर लाडकी बहीण असाल आणि तुम्हाला अजूनही हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. यात आपण 5 बाबी बघणार. पहिली म्हणजे वाटप कोणाला सुरू झालंय, कुणाला आज 25 मार्चला कोणत्या महिलांना पैसे जमा झालेत, किती महिलांना मिळणार आहेत पैसे, वाटप हे किती तारखेपर्यंत असणार आहे आणि त्यासोबत 10वा हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे आणि तुमचं सर्वात महत्त्वाचं अन्नपूर्णा योजनेचे पैसे सुद्धा सरसकट लाडक्या बहिणीला मिळणार आहेत. फक्त गॅस कनेक्शन महिलांच्या नावचं असेल त्याच महिलांना मिळणार आहे आणि रेशन कार्डवर जेवढ्या महिला आहेत त्यापैकी फक्त आणि फक्त एकाच महिलांना हे पैसे मिळणार आहेत. कोणते? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे. ठीक आहे, चला बघूया पुढचा मुद्दा जो आहे तर ही तुमची वाटप प्रक्रिया जी आहे तर ते वितरण प्रक्रिया सुरू झालेली आहे. कोणकोणत्या महिलांना, तर पहिलं नंबर 1, ज्या महिलांच्या खात्यामध्ये साधारणतः एक 8वा हप्ता आणि 9वा हप्ता नव्हता मिळाला त्या महिलांचं पहिल्यात गोष्ट DBT active आहे का चेक करा, कारण महिलांचं मधात DBT ॲक्टिव्हचं इनॲक्टिव्ह झालेलं आहे, ते ॲक्टिव्ह असावं. त्यासोबत तुमचं स्टेटस अप्रुव्हलचं स्टेटस जे आहे ते चेक करा, कारण काही महिलांचं स्टेटस मध्यंतरी तुम्ही जर पाहिलं असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणला लॉग इन करून तर त्याच्यामध्ये संपूर्ण डोळ्याचं आयकॉन क्लिक केलं की तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती आणि तिथं तुम्हाला दिलं आहे की प्रोव्हिजनल रिजेक्टेड, म्हणजे तुमचा फॉर्मचं स्टेटस रिजेक्टेड झालेलं आहे आणि कारण दिले तुम्हाला तिथं खाली 2-4, आधार कार्ड मिसमॅच झालेलं आहे, आधार कार्ड नाव वेगळंच आहे, जे काय 2-4 कारण ते तुम्ही चेक करायचं आहे. कळतंय? तुमचं स्टेटस अप्रूव्हल असावं. आणि इतर लाभ म्हणजे नो, इतर लाभ म्हणजे तुम्ही इतर कुठल्याही योजनेचा महाराष्ट्र राज्य सरकार असेल आपलं किंवा केंद्र सरकार असेल या दोन्हीपैकी कुठल्या लाडकी बहीण सोडून दुसऱ्या कोणत्याही योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल, तुम्हाला पैसे पडत असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत किंवा येणार नाहीत, लक्षात ठेवा.
आज कोणत्या महिलांना पैसे आले? ज्यांचं DBT active आहे, ज्यांचं स्टेटससुद्धा अप्रूव्ह झालेलं आहे किंवा आहे ऑलरेडी, आणि ज्या इतर कुठल्याही योजनेमध्ये त्यांचं नो आहे, यस असेल तर पैसे मिळणार नाही, नो आहे तरच पैसे येतील. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं, 31 मार्चपर्यंत ही प्रक्रियाचं वितरण केलं जाणार आहे. तुमचा 8वा हप्ता 2 कोटी 50 लाख महिलांपर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्यामध्ये 8वा हप्ता साधारणतः एक 2-2.5 लाख महिला आहे प्लसमध्ये त्या महिलांना आज मिळाला आहे. 9वा हप्ता जो आहे तो 2 कोटी 47 लाखपर्यंत महिलांना गेलेला आहे. आणि याचं नियोजनानुसार 8वा हप्ता आज किंवा उद्या किंवा परवा हे चालू आहे, आज मिळाला आहे, परंतु 31 मार्चपर्यंत ही प्रक्रिया सुरू आहे. 2 लाख प्लस महिलांना मिळेल आणि 9वा हप्ता साधारणतः एक 6.5 लाखपर्यंत महिला त्यांना अजून नव्हता मिळाला किंवा नाही मिळाला, शक्यता आहे. त्यामुळे हा हप्ता सुद्धा एक 31 मार्चपर्यंत महिलांना मिळेल. आणि आज तुम्हाला पैसे मिळालेत का त्याची एक कमेंट करायची आहे, पैसे खात्यात जमा झाले का. त्यासोबत 10वा हप्ता तुम्हाला या महिन्याच्या एंडिंगपर्यंत नाही मिळणार. काहीचं म्हणणं आहे की पाडव्याला, गुढीपाडव्याच्या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यात मिळणार आहे. ठीक आहे, शक्यता असू शकते, मिळतील, परंतु तुम्हाला एक साधारणतः 5 तारखेच्या नंतर तुमचा 10वा जो हप्ता आहे एक 5 तारीख ते 15 तारखेच्या दरम्यान तुम्हाला मिळणार आहे. सगळ्यांना, सगळ्यांना म्हणजे कुणाला, ज्या पात्र आहेत त्या, कारण आता प्रक्रिया सुरू झालेली आहे, पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. वेगवेगळ्या ऑनलाईनच्या माध्यमातून तुमची प्रोसेस जी आहे ते सुरू झाले. कोणाकडे फोर व्हीलर असेल, इन्कम टॅक्स भरत असेल, सरकारी नोकरी लागली असेल तर तुमचा डाटा कलेक्ट करणं सुरू आहे. त्यामुळे पुढचा 10वा हप्ता ह्या पात्र महिलांनाच मिळणार आहे. त्यासोबत तुमचं पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड असेल तर तुमची सध्याच्या घडीला पडताळणी प्रक्रिया सुरू नाही, त्यामुळे काळजी करू नका, 10वा हप्ता तुमच्या खात्यात मिळणार आहे. सध्याच्याला वेगळ्या टप्प्यामध्येही 5 वेगवेगळे टप्पे त्याच्यामध्ये पडताळणी प्रक्रिया आहे. आणि पैसे तुम्हाला आज आले असतील तर कमेंट करायचे आहे, आज पैसे जमा झालेत किती. आणि त्यासोबत ज्या महिलांनी संजय गांधी निराधार योजनेचा सुद्धा लाभ घेतला होता आणि मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा सुद्धा लाभ घेतला होता, त्या महिलांना मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आता मिळत नाहीत, त्यांना संजय गांधीचे पैसे मिळतात. आणि संजय गांधीचे सुद्धा पैसे आजच आलेले आहेत. संजय गांधी निराधार योजनेचे 2 महिन्याचे जे काय थकीत पैसे होते त्याचं सुद्धा वितरण आज झालेलं आहे, तर ते सुद्धा तुम्हाला पैसे आलेत का चेक करा. आले असतील तर कमेंटच्या माध्यमातून सांगा, 3000 मिळाले की 4500 मिळाले, त्यांना सुद्धा 1500 रुपये मिळतात. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, आपलं व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करा. टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा सगळ्यांनी जॉईन करा. तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर पोलीस भरती असेल, शिक्षक भरती, आत्ताच टेट भरती, महिला असाल शिक्षक व्हायचं असेल तर टेट भरतीची त्या ठिकाणी नोटिफिकेशन आलेलं आहे, मे जूनमध्ये तुमची होणार आहे. आपली टेस्ट सिरीजसुद्धा सुरू केलेली आहे. श्री अकॅडमीचं ॲप आहे, सर्वांनी डाउनलोड करून घ्या. आणि महत्त्वाचा व्हिडिओ, चॅनल अजून नवीन असाल, सबस्क्राईब नसेल केलं, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, थांबतो.